मराठवाड्याला येणाऱ्या काळात दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी पाऊस कमी झाल्याने पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्नही निर्माण होणार असून टँकर लॉबी पुन्हा सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. नाथसागरात वरच्या धरणातून हक्काचे पाणी आणताना न्यायालयीन लढा लढावा लागला. या 8 TMC पाणी वरच्या धरणातून सोडण्यात आले. मात्र जायकवाडी धरणात केवळ 5.62 TMC पाणी प्रत्यक्षात पोहोचले. मंगळवारी नाथसागर धरणाची पाणी पातळी 73.77% एवढी आहे. गतवर्षी डिसेंबर महिन्यात ही पाणी पातळी 93% होती. यंदा मात्र पाणीसाठा अर्ध्यापेक्षा कमी आहे. त्यामुळे पाण्याचे संकट येणाऱ्या काळात उभे राहणार आहे. मागील वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे नाथसागर धरणाचे 27 दरवाजे अनेक वेळेस उघडून गोदापात्रात जवळजवळ 209 TMC पाणी सोडण्यात आले होते. मात्र यावर्षी धरणाची परिस्थिती बिकट आहे. यंदा धरणाने 50ही गाठली नाही. नाथसागरातून अनेक MIDC, DMIC सह अनेक विविध शहरांना पाणीपुरवठा केला जातोय. तसेच छत्रपती संभाजीनगर शहरालाही याच धरणातून पाणीपुरवठा केला जातो. नाथसागर धरणातून दररोज 0.29 दलघमी पाण्याचा उपसा होत असतो. तसेच सिंचनासाठी उजवा कालवा, डावा कालवा यामधून 2 वेळा पाणीपाळ्या आणखी शेतकऱ्यांना दिल्या जाणार आहेत. डाव्या कालव्यातून 25 दिवस पाणी सोडले जाईल, तर उजव्या कालव्यातून 15 दिवस पाणी सोडले जाईल, असे धरण अभियंता विजय काकडे यांनी सांगितले. धरणाची परिस्थिती बिकट. आज रोजी पाणी पातळी 43% आहे. वरच्या धरणातून केवळ 5.62 TMCचं पाणी आलेलं आहे. 50% खाली पाणीसाठा होण्याची ही चौथी वेळ असून यापूर्वी 2012, 2014, 2018ला अशी परिस्थिती निर्माण झाली होती. धरणातील पाणीसाठा हा वर्षभर पिण्यासाठी पुरेल एवढाच उपलब्ध आहे. 2 पाणी पाळीनंतर सिंचनासाठी पाणी धरणातून दिले जाणार नाही. भविष्यात उद्योगाचा पाणीपुरवठाही कपात केला जाऊ शकतो.